श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण गुरुचरित्र पारायण याविषयी 12 नियम काय आहे ते जाणून घेऊया. नियम म्हटलं तर सर्वांना खूप टेन्शन येतं की एवढे 12 नियम आपण पाळायचे कसे, आपल्याकडून ते पाळले जातील का, आपल्या हातून काही चूक होईल का. तर घाबरण्याचं कारण काही नाही आहे. सरळ आणि साधे ते नियम आहेत आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आहेत. ज्यांना कोणाला इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची आणि ते नियम बघून ते घाबरतात, तर कृपा करून असं करू नका. 12 नियम हे आपल्यासाठीच दिलेले आहेत की जेणेकरून ते पारायण काळात 7 दिवसाच्या ह्याच्यामध्ये आपल्या सेवेत काही खंड नाही आला पाहिजे. तर जाणून घेऊया कोणते ते 12 नियम. श्री गुरुचरित्र दत्तात्रय महाप्रभूंची नामधारकार सामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळवा म्हणून श्री गुरुचरित्र या ग्रंथात सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ साधा नाही आहे. हा ग्रंथ साधा नाही आहे, तर हा ग्रंथ दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महप्रसादायक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे अंतःकरणाने शुद्ध असताना केलेले चालू आहे, तुम्ही चालू करू शकता. तर हे आहे गुरुचरित्रविषयी. आता ते 12 नियम कोणते आहे ते आपण पुढे जाणूया. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो म्हणजे तुम्ही सुरुवात शक्यतो शनिवारी करू शकता आणि त्याचं सांगता म्हणजे शेवटचा दिवस शक्यतो शुक्रवारी करावे, कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे.
दुसरा नियम, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्ण पूर्व उत्तरेला करावे. म्हणजे हे दुसरा नियम असा आहे की तुम्ही जेव्हा गुरुचरित्र वाचन करशाल तेव्हा पूर्वेला किंवा उत्तरेला तुमचं तोंड पाहिजे आहे. हा बी एकदम सोपा आहे, काही अवघड नाही आहे. तिसरा नियम, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. हां, याच्यात पण तिसरा नियम पण हाच आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची, पोथीची पूजा करून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा जप तुम्हाला करायचा आहे व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. हा पण उपाय सोपा आहे, हा पण काही अवघड नाही आहे. आता जाणून घेऊया चौथा नियम. श्री गुरुचरित्र वाचन तर भरपूर जास्तीच्या सोयीने करतात, पण शक्यतो पहाटे 3 ते 3 वाजता तुम्ही करू शकता किंवा सायंकाळी 4च्या नंतर तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारी वाचायचं नाही. 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. याच्यामध्ये आपण कोणताही ग्रंथ वाचू शकत नाही, कोणतीही पोथी वाचू शकत नाही. तर ह्यावेळी शक्यतो म्हणजे कंपल्सरी हा ग्रंथ हे पारायण करायचंच नाही आहे, वाचन करायचं बंदच ठेवायचं आहे आपल्याला. तर झाला हा बी चौथा नियम. सोपा आहे की नाही बघा. आणि आपण निष्कर्ष घाबरतो की एवढे 12 नियम म्हणजे आपल्याच्याने होतील का, तर असं काही नाही आहे. स्वामींना जर दत्त महाराजांना जर तुमच्याकडनं सेवा करून घ्यायची आहे तर ते नियम आपल्याला सोपे करून आपल्याजवळ पाठवतात. तर आता पाचवा नियम आपण बघूया. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत आपली आई, पत्नी तर यांच्याच हातचे आपण खावे. आणि जर तुम्ही जर स्त्री असाल तर तुम्ही तर आपण तर आपल्या हातच खातो. आणि याच्यामध्ये फक्त दुसऱ्यांच्या घरचं पण दुसऱ्यांनी दिलेलं जेवण आपण खायचं नाही, म्हणजे शेजारी पाजाऱ्यांचं असे ते जेवण तुम्ही शक्यतो टाळावे. हा बी उपाय सोपा आहे, हा पण काही अवघड नाही. 7 दिवस हा नियम आपण पाळायला काहीच हरकत नाही. 7 दिवस तुम्ही कोणाच्या घरचं खाऊ नका ना, आपल्याच घरातलं जेवण करा. आता सहावा नियम सांगते. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. जे पुरुष जर वाचत असतील, दादा, वडील, भाऊ, पती, तर त्यांनी कोणी जे असेल वाचणारे पुरुष मंडळी त्यांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हातानेच तुम्ही तुमची दाढी करायची आहे. आणि शक्यतो जमल्यास चामड्याच्या चप्पलऐवजी तुम्ही नायलॉनची चप्पल वापरू शकतात, जमल्यास बरं का. याच्यात पण काय सांगितलेलं आहे की शक्यतो तुम्हाला जमल्यास, नाही जमत तर तुमचं जे रुटीन आहे ते तुम्ही ठेवा. हा पण सहावा नियम आहे, हा खूप सोपा आहे, तुम्हा आम्हाला सर्वांना जमेल असा हा नियम आहे. आता सातवा नियम, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत एखादी व्यक्ती जर समजा आपल्या आसपास कोणी म्हणजे मृत पावली तर आपण तिथे जाणे टाळावे. शक्यतो म्हणजे जायचंच नाही आहे तिथं. तुम्ही स्वतः वाचन करताय ना गुरुचरित्र पारायणाचं, तर तुम्हाला तिथं जायचं नाही आहे. आणि म्हणजे ही गोष्ट तुम्हाला टाळायची आहे आणि ही पण तर आपण करू शकतो. आणि समजा शेजारी पाजारची घटना जर समजा कुठं झाली असेल तर काही नाही करायचं, साधा सोपा उपाय आहे तो. आपल्या घरात प्रत्येकाच्या गोमूत्र असते, ते पूर्ण घरभर शिंपडायचं आहे. हा झाला आपला सातवा नियम, तोही अगदी सरळ आणि सोपा. आता आठवा नियम जाणून घेऊया आपण कोणता आहे तो. तर जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करतात त्या पूर्ण कालावधी 7 दिवसात रोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीच नैवेद्य दाखवायचा आहे तुम्हाला रोज बरं का. एवढे 7 दिवस आहे ना आपण आपल्या घरात जे अन्न शिजवतो त्याच्यातलं एक छोटासा नैवेद्य आपण गुरुचरित्राच्या पोथीजवळ ठेवायचा आहे तुम्हाला. आणि रोज रात्री 7 दिवस जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे तोपर्यंत तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. हा पण आहे आठवा नियम, तोही अगदी सोपा आहे. आहे का काही बघा, आपण एवढे 8 नियम बघितले त्याच्यामध्ये असं आपल्या मनावर दडपण येईल असं काही आहे का? तर नाही आहे, सगळं सरळ आणि सोपं आहे. आता नववा नियम कोणता आहे? आता नववा नियम तर तो खूप सोपा आहे. तर तो कोणता? तर आपण ते 7 दिवसामध्ये अध्याय किती वाचायचे आहेत. हां, तर आता पहिला दिवस समजा तुमचा असला तर अध्याय तुम्ही 1 ते 9 वाचू शकता, म्हणजे आहेच ते 1 ते 9 हा तुम्हाला कंपल 1 ते 9 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, तर तुम्हाला ते 10 ते 21पर्यंत ते अध्याय वाचायचे आहे. तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 22 ते 29 वाचायचे आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला अध्याय 30 ते 35 वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी तुम्हाला अध्याय 36 ते 38 वाचायचे आहे. पाचव्या दिवशी बघा किती दिलेलं आहे, फक्त 36 ते 38. हां, सहाव्या दिवशी आहे 39 ते 43 आणि सातव्या दिवशी आहे 44 ते 53 अध्याय. हो की आहे का नाही सोपं? काय अवघड आहे हो? काहीच अवघड नाही आहे. ज्याला मनापासून पारायण करायचं असते, दत्त महाराजांची सेवा करायची असते, स्वामींची सेवा करायची असते, तर त्यांना हे एकदम सरळ आणि सोपी मार्गातलेही नियम आहेत. आणि आता 10वा नियम जो आहे तो तुमच्यासाठी. आपले 7 दिवसाचं पारायण झालं, त्याचा सप्ताहाचा पूर्ण पारायण झालं तुमचं 7 दिवसाचं. 8व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्याची सांगता तुम्हाला करायची आहे. म्हणजे 8व्या दिवशी सांगतेच्या दिवशी तुम्हाला सकाळी तुम्हाला 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री तुमचं जे कुलदैवत असेल, म्हणजे प्रत्येकाचं कुलदैवत हे वेगवेगळं असतं, पण श्री दत्त महाराज तुमचं कुलदैवत आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाने तुम्हाला एक नैवेद्य, एक गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला जे आहेत आपले तीन, त्यांच्यासाठी तुम्हाला एक नैवेद्य करायचा आहे. मोठं नैवेद्य करा तुम्ही, जेणेकरून आपल्या गाईचं पूर्ण तोंडात तो घास गेला पाहिजे. छोटा नाही करायचा आहे, मोठं तुम्ही एक चपातीवरती तुम्ही सगळे नैवेद्य तुम्ही त्याच्यात ठेवू शकता आहे. तुम्ही पुरणाचाही नैवेद्य करू शकता किंवा आपलं डाळ भात मेथीची भाजी याचाही तुम्ही गोड शिरा आपला त्याचाही तुम्ही नैवेद्य करू शकता. आणि तो नैवेद्य तुम्हाला एका गाईला खाऊ घालायचा आहे. हा पण सोपा आहे. जे कोणी सिटीमध्ये राहतात तर त्यांच्यासाठी थोडंसं अवघड आहे, पण काही हरकत नाही आहे. तुम्ही नैवेद्य करा. थोडंसं तुम्ही तुमच्या सोसायटीच्या बाहेर तुम्ही पडला तर किंवा तुम्ही एखाद्या रोबंगलोमध्ये राहतात तर तिथेही तुम्हाला जवळपास कुठेही गायी भेटतात. मनापासून सेवा केलेली असते ना, तर गायी आपल्याजवळ आपोआप येऊन जाते. का दत्त महाराज सांगतात का तुझा नैवेद्य मला माझ्यापर्यंत पोचला, तुझी सेवा माझ्यापर्यंत पोचली. ते गायीच्या रूपाने ते ते नैवेद्य ग्रहण करतात. हा आहे 10वा नियम. हा पण खूप सोपा आहे, काहीच अवघड नाही हो सेवेमध्ये. आणि नंतरच मग तुम्हाला गाईला खाऊ घातल्यानंतरच तुम्हाला जेवण करायचं आहे. हां, आणि आठवा नियम आता सांगते मी तुम्हाला. तुम्ही जेव्हा श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मध्येच सेवा सोडून द्यायची नाही आहे. कितीही अडचण आली ना तर आता आपण पारायणाला बसतोय, आपल्याला माहिती आहे ज्या स्त्रिया असतात, महिला असतात, म्हणजे ज्या मुली, ज्या महिला, तर त्यांना त्यांचा मासिक धर्म त्यांना माहीत असतोय. तर शक्यतो तुम्ही तुमच्या जे घरात कोणी जो व्यक्ती आहे, जो पुरुष आहे, त्यांना वाचायला सांगा. आणि तुम्हाला माहिती माझा पाळीचा प्रॉब्लेम नाही आहे त्यावेळेस, तर तुम्ही वाचू शकतात, पण खंड नाही पाडायचा आहे. आणि शक्यतो खंड पडू द्यायचाच नाही आहे, याची तुम्ही खबरदारी घ्यायची आहे. हाही नियम सोपा आहे, काही अवघड नाही हो. सेवेमध्ये काही लागत नाही. तुम्ही मनापासून तुमचा भाव जर असेल ना की नाही मला हे करायचं आहे, माझ्याच्याने हे होणार आहे, दत्त महाराज, स्वामी महाराज तुम्ही सेवा माझ्याकडनं करून घ्या, तर सगळ्या योगायोग आपोआप घडून येतात. आणि 12वा नियम तोही सोपा आहे. आता बऱ्याचशा महिला आहेत, बरेचसे पुरुष आहेत का ज्यांना म्हणजे त्यांना असे फरचीवरती झोपायला पाठीला त्रास होतो आणि असतात भरपूर जणांचे प्रॉब्लेम असतात. पण आयुष्यभर आपण त्या बेडवरच झोपतो, म्हणजे आपलं ते डेलीचं रुटीन असतं आहे, कोणाला त्रास असतो काही ना का. तुम्हाला जर चटईवर खाली तुम्हाला जमिनीत झोप येत नसेल तर तुम्ही ज्यांच्याकडे गोधडी आहे त्यांनी गोधडी टाका, ज्यांच्याकडे गादी आहे त्यांनी गादी टाका, पण शक्यतो तुम्ही खाली झोपा. बेडवरती 7 दिवस झोपू नका, काही होत नाही व. 7 दिवस तुम्ही बेडवरती नाही झोपले ना तर इकडचं जग तिकडं काही होणार नाही आहे. आणि आपण दत्त महाराजांसाठी सेवा करतो, स्वामींसाठी सेवा करतोय, तर ती सेवा स्वामींनाही माहिती आहे का माझ्या सेवेकऱ्याला, माझ्या जो माझे मनापासून सेवा करतो त्याला एवढा त्रास असूनही तो खाली जमिनीवर झोपतो हे 7 दिवस. तर का का माझ्या ह्या याच्यामध्ये काही चूक माझ्या हातून घडली नाही पाहिजे आहे. तर घाबरण्याचं काही नाही आहे. 7 दिवस तुम्ही जमिनीत झोपू शकता आरामशीर, काही होत नाही. स्वामी सगळं तारून नेतात. आपलं पारायणही व्यवस्थित शेवटपर्यंत पार पडतं, काही मनावर दडपण येत नाही. आणि मुळात घाबरायचं नाही. जेवढे तुम्ही पारायण करायला घाबरशाल तेवढे स्वामी आपल्याला घाबरवतात. आपण जेवढे मनापासून सेवा करतो दत्त महाराजांची, स्वामींची, तेवढे ते आपल्याकडनं करून घेतात. आहे का नाही सगळे सोपे नियम 12चे 12? तर सर्वांनी आवर्जून ही सेवा करा. अहो तुमच्या जीवनात जेवढे दुःख आहे, जेवढे प्रॉब्लेम आहे, जेवढे संकट आहेत, तेवढे हे पारायणाने सगळे निवारण होतात. आणि ज्यांच्या जीवनात जास्तीत जास्त दुःख आहे तर त्यांनी 42 दिवसात तुम्ही 3 पारायण आरामशीर करू शकता. आहे की नाही सोपे नियम? मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तुम्हाला सगळ्यात सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला मी गुरुचरित्र पारायणचे नियम सांगितलेले आहेत आणि सर्वांनी करा, हीच माझी इच्छा आहे. तुम्हाला हे गुरुचरित्र पारायणाविषयी माहिती कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.